की आपली निशाणी धनुष्यबाण आणि त्याचा प्रचार करायचा आहे. आपली निशाणी, आपली निशाणी. आपल्या मावळ मतदारसंघामधून बावीस पक्षांच्या आपल्या महायुतीचे उमेदवार संसदरत्न माननीय श्री श्रीरंगआप्पा चंदू बारणे साहेब यांच्या निवडणूक प्रचाराच्या दृष्टीनं, आखणीच्या दृष्टीनं आयोजित केलेल्या या मीटिंगमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व पक्षांचे सर्व मो मोठे नेते, मध्यम नेते आणि गाव पातळीवरचे नेते, कारण गाव पातळीवरचे नेते बोलवले नाही आपण, पण तोपर्यंत कामाला लागण्याच्या दृष्टीनं तयारी करण्याकरता आपण आयोजित केलेल्या बैठकीला उपस्थित असलेले आपले लाडके उमेदवार बारणे साहेब, आता सगळ्यांची नावं घ्यायची नाही म्हटल्यानंतर कुणाचंच नाव नाही घेत, सर्व आपले महत्त्वाचे असे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी. मी भाषणाकरता उभा नाही राहिलो. आमदार प्रशांत ठाकूर आणि बारणे साहेब यांनी सांगितले, बारणे साहेबांनी लाख सव्वा लाख मताच्या पेक्षा सव्वा लाखापेक्षा जास्त आघाडी घेणार. तर बघा, तुमची पनवेलकरांची जबाबदारी वाढलेली आहे आणि त्यापेक्षा सव्वा लाखाच्या वरती जाण्याकरता आपण तयारी करायची आहे. बारणे साहेबांच्या प्रचाराकरता आपण गावागावात, घराघरात जाणार आहोत. त्या दृष्टीनं आता आपले जे बावीस पक्ष आहेत त्या बावीस पक्षाच्या सर्व नेत्यांना आपण इथं आपण जमलेले आहोत. सर्वांचं मनोमिलन झालेलं आहे. आता कुणीही याच्यामध्ये इकडं राहिला तिकडं राहिला अशातला भाग नाही. प्रत्येकाला कल्पना आहे की आपण मोदी साहेबांना निवडून देतो आहे. बारणे साहेबांच्या रूपानं मोदी साहेबांचे हात बळकट करण्याकरता आपल्याला तिथे जायचं आहे आणि त्या दृष्टीनं सर्वांनी मिळून आपल्याला चारशे पारची घोषणा आपण सर्वांनी दिलेली आहे. आणि ह्याच्याकरता जर आपण आता प्रचाराला आजपासून सुरुवात करणार असलो तर बारणे साहेबांचं हे पत्रक बोलतं आहे, बोलकं आहे, विकासपत्र या नावानं त्यांनी पत्रक जे काढलेलं आहे, अविरत विकासासाठी सर्व एकजूट होऊया, धनुष्यबाण निवडून अखंड ठेवूया. या पद्धतीनं त्यांचं पत्रक जे आहे हे मोठ्या प्रमाणात आपल्या हातात घ्या. जिथं जाल तिथं सर्वांनी हे पत्रक दिलं तर ते बोलकं पत्रक आहे. त्यामुळे त्यांनी केलेली भरपूर कामं जी आहेत दोन पानांवर राहत नाहीत, लहान अक्षरात लिहिली तरी पण ही सगळी कामं लोकांकरता आपण नेऊया.
त्यांचं काम, भारत सरकारचं काम, आपल्या महाराष्ट्रातील आपल्या बावीस पक्षांचे नेते, त्यातल्या त्यात शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा आणि त्यांचे सर्व सहकारी ह्यांनी केलेलं काम हे आपण लोकांपर्यंत न्यायचं आहे. आपलं नाणं हे खणखणीत आहे. केंद्रातलं काम चांगलं आहे, राज्यातलं काम चांगलं आहे, बारणे साहेबांचं काम चांगलं आहे आणि आपणही मेहनती आहात. तुम्ही भरपूर मेहनत करणार या बारणे साहेबांना खात्री आहे. आणि म्हणून ते म्हणाले, मे महिना आहे, तेरा तारखेला मतदान आहे. दुसरा उमेदवार असं म्हणतो, जीवाची पर्वा करू नका, काय करा, जाऊन प्रत्येकाच्या घराघरात पोचा, उन्हातानात वेळ घालवू नका, पण त्यांना तुमच्या तब्येतीची काळजी आहे. त्यांनी सांगितलं, तुम्ही तुमच्या तब्येतीची पण काळजी घ्या, प्रचार करू नका नाही सांगितलं, वेळ घरात घालवा दुपारचा असं म्हणत नाहीत, दुपारच्या वेळा वेगळ्या प्रकारे काम करा. जे आपल्याला घर गावात गावातल्या गावात कुठे आपण बैठक असणार ज्याला म्हणतो ना, तशा प्रकारे. पण एकही मतदारापर्यंत आपण पोचलो नाही असं होता कामा नये. नियोजनासाठी प्रशांत ठाकूर आपल्याला सांगितले की आता आज जशा रीतीनं आपण हे मोठ्या प्रमाणात मोठे मोठे नेते तुम्ही एकत्र आलात, पदाधिकारी आलात, उद्या जाऊन तुमचे नंतर सेकंड स्टेप असेल, थर्ड स्टेप असेल, तिथल्या तिथल्या वार्डावार्डातल्या पक्ष आपल्या सर्व बावीस पक्षाच्या लोकांनी कार्यकर्त्यांनी एकत्र यायचं आहे आणि जाऊन प्रचार लागायचा आहे. आणि बाकी आपल्याला कल्पना आहे सगळ्या आपले आपण मोदी साहेबांचे काम, केंद्राचे काम, राज्याचे काम जाणार आहोत, पण त्याच्याबरोबर एकच जाऊन सांगायचं आहे की आपली निशाणी धनुष्यबाण आणि त्याचा प्रचार करायचा आहे. आपली निशाणी, आपली निशाणी.